दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik बाजार समितीत कोथिंबीर व मेथीची जुडी एक रुपयाला पुकारल्याने शेतकऱ्याने तीन हजार जुड्या निफाड तालुक्यातील चांदोरी परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिल्या. तळेगाव रोही येथील शेतकरी कैलास जिरे यांनी Nashik बाजार समितीत तब्बल तीन हजार जुडी कोथिंबीर व दोन हजार जुडी मेथी विक्रीस नेली होती. मात्र बाजार समितीत लिलावात भाजीला अवघा एक रुपया प्रतिजुडी भाव पुकारण्यात आला. त्यामुळे या शेतकऱ्याने व्यापारी व नंतर ग्राहकांना मोफत देण्यापेक्षा रस्त्याने जनावरे खातील या हेतूने Nashik छत्रपती संभाजीनगर मार्गावर जागोजागी भाजी फेकून देत सरकारचा निषेध केला. सततचा पाऊस हा भाजीपाला पिकासाठी प्रतिकूल असला तरी अनेक शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भाजीपाला पिकवला आहे. मात्र आज बाजारात त्याला अवघा एक ते तीन रुपये जुडी इतकाच दर मिळाला असल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट होत चालली असून याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे, शेतमालाला हमीभाव द्यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. आम्ही जीवाचे रान करून भाजी पिकवतो, पण मार्केटमध्ये भाव मिळत नाही. इतक्या कमी भावाने विकायचे तर काही हातात राहत नाही. आज आम्हाला गाडी भाडे देखील खिशातून भरावे लागते. त्यामुळे आम्हाला आता आत्महत्येशिवाय पर्याय उरलेला नसल्याचं शेतकरी कैलास जिरे यांनी यावेळी सांगितले.
अहो, आम्ही एवढं क- एवढी भाजी नेली, आमच्याकडे एक रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीचं एवढं मा- हे पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आहे आम्हाला, फार फाशी लागायची वेळ येईल. औषधं पाणी आणि काय करायचं?
बरोबर.
हम्म.
अं, गाव कोणतं तुमचं गाव?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
आणि नाव नाव?
नाव कैलास नामदेव जिरे, राहणार तळेगाव.
बरं, आता तुम्ही Nashik मार्केटला Nashik मार्केटला गेले होते ना?
हा, Nashik मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे तीन हजार कोथंबीर होती,
अरे बाप, हां.
दोन हजार भाजी होती.
बर.
रुपये मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्ले, काय होणार आहे?
हा.
हा?
बर.
काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?
आता यावर सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.